नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता पहा आजच्या ठळक घडामोडी. धुळे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा दलाची चिंतन बैठक राष्ट्रवादी भवन येथे संपन्न. महात्मा गांधी यांची पुण्यतिथी निमित्त विविध पक्ष संघटनांच्या वतीने पुष्पहार अर्पण करून केले अभिवादन. धुळे तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवा दलाची चिंतन बैठक राष्ट्रवादी भवन, रेल्वे स्टेशन रोड येथे संपन्न झाली. प्रमुख पाहुणे राष्ट्रवादी ग्रामीण जिल्हाध्यक्ष किरण शिंदे, सेवा दलचे मंगेश तात्या जगताप, जिल्हाध्यक्ष ग्रामीण, आयोजक माजी अभियंता राजेंद्र चितोडकर, तालुकाध्यक्ष धुळे श्री गणेश बच्चाव, सेवादल तालुका अध्यक्ष धुळे, सर्व आघाडी प्रमुख या सर्वांना आदरणीय जयंत पाटील प्रदेश यांच्या आदेशानुसार चिंतन बैठक घेऊन मार्गदर्शन करण्यात आले. तसेच राष्ट्रवादीचे सेवा दलाचे नवीन कार्यकारी पदे देऊन निवड झाल्याचे प्रमाणपत्रही देण्यात आले. राष्ट्रवादी सेवादल ग्रामीण व जिल्ह्यात कशी वाढ होईल, घरोघरी जाऊन सेवादल हे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी भेट घ्यावी, सर्वांशी सलोख्याचे चांगले संबंध करून ओळख ठेवावी, नागरिकांची आपल्याशी नाळ जुळली पाहिजे. तसेच सेवादल कार्यकर्त्यांनी महिलांच्या प्रत्येक शनिवारी बैठका घेतल्या पाहिजे, असे मार्गदर्शन या चिंतन बैठकीत करण्यात आले. मान्यवरांच्या कार्यक्रम बैठकी अगोदर मान्यवरांचा सन्मान केला. यावेळी किरण शिंदे, मंगेश जगताप, माजी अभियंता राजेंद्र चितोडकर, आहिरे चुनीलाल पाटील, राजेंद्र शर्मा, ज्योती पावरा, भिका नेरकर, गणेश बच्चाव, संदीप पाटील, योगेश वाघ, सुनील मोरे, देवेंद्र बच्चाव, सागर पाटील, राष्ट्रवादीचे सेवा दलाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
गेल्या 4-5 दिवसापूर्वी आदरणीय जयंत पाटील साहेबांनी सर्व जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष, शहराध्यक्ष आणि तालुकाध्यक्ष यांच्याशी कॉन्फरन्स फोनवर संवाद साधला होता. आपण कदाचित वर्तमानपत्रातून बातमी पाहिली असेल, मागच्या महिन्याच्या पहिल्या शनिवारी आपले प्रदेशाध्यक्ष त्यांच्या भिलवडी गावात जाऊन त्यांनी तिथल्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. भविष्यात अनेक महानगरपालिका, नगरपंचायती, जिल्हा परिषदांच्या यांच्या निवडणुका उभ्या आहेत. हा कार्यक्रम आपला मागचा उद्देश जो आहे, नाना त्या बाबतीत पुन्हा आपल्याला सगळं सविस्तर सांगतील. मूळ उद्देश पक्ष हा सर्व स्तरातील सर्व जनतेच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचणं हा या सभेचा उद्देश आहे. प्रत्येक गावातल्या कार्यकर्त्याने आपली युवक मंडळ असतील, महिला मंडळ असतील, विविध सेवेवर काम करणारे कार्यकर्ते असतील, त्या सगळ्यांना एकत्र बसवायचं. त्याच्याकरता काही व्यासपीठ पाहिजे, हॉल पाहिजे, कुठले सभेचा अध्यक्ष केला पाहिजे, अशी कुठलीही संकल्पना नाही. बसायचं एका ठिकाणी बसायचं, चहा पिण्यासाठी बसायचं, पक्षाच्या कार्यक्रमावर चर्चा करायची, आपल्या स्थानिक प्रश्नावर चर्चा करायची, तालुका पातळीवर आपल्या गावातले काय प्रश्न आहे, जिल्हा पातळीवर काय प्रश्न आहे, आणि त्या प्रश्नाची संकलित यादी तालुका अध्यक्षांकडे द्या, जिल्हा अध्यक्षांकडे द्या आणि त्या माध्यमातून कोणते कोणते प्रश्न आपले येणाऱ्या निवडणुकांपूर्वी मार्गी लागतील त्या दृष्टीतून त्याची जंत्री प्रत्येक कार्यकर्त्याने आपल्या गावातून वरिष्ठ नेत्यांपर्यंत पोहोचावे आणि पक्षाचे ध्येय धोरण शेवटच्या घटकापर्यंत रुजल्यानंतर पक्षाला उभारी घेता येईल. भविष्यात येणाऱ्या निवडणुकांमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाराष्ट्रात सत्ता काबीज स्वबळावर कसा करू शकेल या दिशेने पक्षाची वाटचाल आपल्याला निश्चित करायची हा आजच्या बैठकीचा उद्देश आहे. येणाऱ्या 5 तारखेच्या शनिवारी आपल्या प्रत्येक उपस्थित कार्यकर्त्याने, त्यातल्या त्यात पदाधिकाऱ्यांची जबाबदारी अशी आहे, प्रत्येक पदाधिकाऱ्याने आपल्या कार्यकारिणीचा सदस्य ज्या ज्या गावात आहे त्या गावात त्या व्यक्तीने त्या कार्यकर्त्याला सभेचं नियोजन करण्याचे आदेश द्यावे. मग ते महिला पदाधिकारी असेल, युवकचा असेल, राष्ट्रवादी सेवा दलाचा असेल, OBC सेलचा असेल, ज्या ज्या सेलमध्ये तो काम करत असेल. आज आपले तालुक्यातलं झालं 9 सेल ॲक्टिव्हेट आहे, 9 सेलची कार्यकारिणी आहे. प्रत्येक सेलमध्ये निदान 5-5, 6-6, 7-7, 8-8, 10-10 कार्यकर्ते सदस्य आहेत. पद घ्या, पण पद घेऊन पदावर काम करून पदाला न्याय देऊन पक्षवाढीसाठी जर त्या पदाचा उपयोग आपण करू शकलो तरच आपण त्या पदाला न्याय दिल्यासारखं होईल. कार्यकर्ता हाच पक्षाचा आत्मा असतो. कुठलाही तालुका अध्यक्ष असेल, जिल्हा
सेवा दलाचं काम आम्ही पाहतोय राष्ट्रवादीच्या माध्यमातून. 26 जानेवारी असेल किंवा 15 ऑगस्ट, जगताप भाऊंचं काम सर्वप्रथम येऊन संपूर्ण तयारी करणे आणि त्यांच्या सहकार्याने प्रजासत्ताक दिन असो व 15 ऑगस्ट असो, हे चांगल्या रीतीने आणि चांगल्या पद्धतीने धुळे जिल्ह्यात आतापर्यंत पार पाडले जात आहे. पण आदरणीय जयंत पाटील साहेबांची जी सूचना आहे प्रदेशवरून की सेवा दलाने प्रत्येक गावामध्ये किंवा शहरात त्यांनी अजून आपले कार्यक्रम राबवावेत, जेणेकरून राष्ट्रवादी संख्या जिल्हा परिषद असू दे, ग्रामपंचायत, नगरपंचायत, महापालिका, जिल्हा परिषद, सर्वच ठिकाणी आपली राष्ट्रवादीची महिलांची संख्या असू दे, युवतीची, युवकांची, विद्यार्थ्यांची, ही जी युवा पिढी आहे यांच्या माध्यमातून ही राष्ट्रवादी धुळे जिल्ह्यात एक नंबरला यावी याचं स्वप्न आदरणीय पवार साहेबांनी, सुप्रियाताईंनी, आदरणीय जयंत पाटील साहेब, आदरणीय दादांनी यांनी ते पाहिले आणि ज्या एवढ्या संघर्षामधून आदरणीय नानांनी, जगताप भाऊंनी सर्व मिळून आम्ही जो प्रयत्न करतोय की एक नंबर धुळे जिल्ह्यात राष्ट्रवादी कशी यावी. सर्वच ठिकाणी ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस आम्ही खूप जवळून पाहिलेलं आहे की आपण मतदारांचं मत ओळखू शकत नाही की हा नेमकं कोणाला मतदान करेल, पण आपण घराघरात कसं पोचावं त्यासाठी आता राष्ट्रवादीने हे जे नवीन नियम लागू लागू केलेले आहेत किंवा नियम लावलेले आहेत की कशा पद्धतीने सेलचं काम गावागावात कसं पोहोचेल आणि सेल कशी ओळखली जाईल, की राष्ट्रवादीमध्ये एकूण सेल किती आहे.
तात्या जगताप, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ग्रामीण जिल्हा अध्यक्ष सेवादल. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा अध्यक्ष किरण नानाजी शिंदे आणि आयोजक राजेंद्रजी चितोडकर साहेब. आज या चिंतन बैठकीमध्ये सर्व सेवादल जिल्ह्यामध्ये कशी वाढवता येईल, सेवादलाला आपल्याला कसा पाठपुरावा करून कसे कार्यकर्ते जोडून घेता येतील आणि सेवादल गावागावामध्ये कशी पॉवरफुल होऊ शकते आणि राष्ट्रवादी पक्षासाठी कसं काम करू शकते, आज या चिंतन बैठकीमध्ये आमच्या माननीय जिल्हा अध्यक्ष साहेबांनी, चितोडकर नानांनी आणि सर्व सहकारी महिला आघाडीच्या ज्योतिताई पावरा या सर्वांनी एक चांगलं मार्गदर्शन केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सेवादल संपूर्ण जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रात एक नंबरचं काम करेल असं मला या ठिकाणी वाटतं. बैठकीमध्ये नवनिर्वाचित ग्रामीण आणि तालुक्याचे काही पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत आणि त्यांना पक्षाच्या वतीनं पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आली. असे अशा दोन शब्द सांगतो.
आम्ही जरी पुरुष मंडळी असलो ताई तरी आम्ही आमच्या घरी सांगू शकत नाही की कुणाला मत द्या किंवा कुणाला देऊ नका. पण बाई बाईला सांगत असते की नाही आपल्याला द्यायचं. आमचं ऐकतील याची गॅरंटी नसते, पण महिलेने महिलेला सांगितलं तर ती 100% ऐकते. हा एक अनुभव तुम्हाला आपल्याला या निवडणुकांच्या माध्यमातून काय येतील हा दोन प्रश्न आहे. आपल्यावरती पक्ष संघटनेची जबाबदारी, सरकार हे पक्ष संघटनेच्या माध्यमातून स्थापन होत असतं.
आजच्या बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात.